सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हट्ट धरला नाही मला वेदना होतात, त्यामुळे मी आपल्याशी मोकळ्या संवाद साधेन.
अरे, मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल हलू नका, हलू
किरण पवार हे जाणार होते, परंतु तुम्ही देखील जाणार आहात का काही?
कॅमेऱ्याच्या समोर
बोलतो, मी आपल्याशी बोलतो.
त्यांची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलेलं आहे.
हे मोबाईल घे बाजूला. अरे, मोबाईल बाजूला घे ना, काय कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
आमची राऊत सगळ्या सहकाऱ्यांशी कायम चर्चा होत असते. त्या निमित्ताने आज मी संवाद साधायला आलेला आहे.
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी काही नाही.
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात है, दुसरं काही नाही.